नमस्कार, Maharashtracha Aarsa News मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. आज आपल्या बरोबर सर आहेत. सर, काय सांगाल आणि कुठले तुम्हाला पारितोषिक असे मिळाले, त्या संदर्भात थोडीशी माहिती आपल्याला.
अ, नमस्कार सर, मी संजय विष्णू ताटे. मी औद्योगिक प्रशिक्षण संस्था नावडे या ठिकाणी वीस वर्ष कार्यरत आहे. आपल्या या संस्थेमध्ये काम करीत असताना मी दोन हजार चार चार साली या ठिकाणी शिक्षक म्हणून निवृत्त अ, रुजू झालो आणि या संदर्भात सुरुवातीला ज्या आपल्या समाजकार्याची आवड असल्यामुळे या ठिकाणी मला जे काम करण्याची संधी मिळाली, त्या ठिकाणी या विभागाचे भाग्यविधाते आमदार बाळाराम पाटील साहेब, माजी I T I chairman Pandharinath Patil, तसेच नगरसेवक अरविंद शेठ म्हात्रे, आपल्या स्कूल कमिटीचे चेअरमॅन एकनाथ शेठ पाटील, तसेच प्राचार्य मोहिते मॅडम या सर्वांच्या अनुषंगाने या ठिकाणी मला काम करण्याची ऊर्जा मिळाली. या ऊर्जेतून काम करीत असताना आपल्या I T आयचं कामकाज करून त्या ठिकाणी समाजकार्याची आवड असल्यामुळे माझे गुरु महादेव गायकर यांच्या माध्यमातून मी काम करण्यास सुरुवात केली. या काम करीत असताना छोट्या मोठ्या कामातून मला आनंद मिळत गेला आणि लोकांसाठी मी काम करत गेलो आणि कधी मोठं काम करेन असं काही मनात नसताना सुद्धा या ठिकाणी मी काम करीत असताना मला एक संधी मिळाली की ज्या ठिकाणी येशाळवाडीचा लँडस्लाईड झालं त्या ठिकाणी थोडंसं काम करण्याची संधी मिळाली. त्या संधीचं सोनं झालं आणि मी काम करीत करीत पुढे या ठिकाणी आपल्या मुंबई विभागामध्ये नेत्रदान असेल किंवा कॅन्सर पीडित रुग्ण, जे ब्लड कॅन्सरचे रुग्ण असतात त्यांना पेशी देण्याचं काम मी स्वतः माझ्या पेशी दोन वेळा त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. आणि असं करीत असताना अनेक लोकांना प्रभावित करून त्या ठिकाणी अनेक कामाची जी अनेक कामाची जी अनेक कामाची जी काम करीत असण्याची उर्मी जी होत गेली आणि लोकांनी त्यासाठी आपल्याला प्रोत्साहन दिलं. असं करीत असताना मला पहिला पुरस्कार मानवाधिकार समाजभूषण पुरस्कार मिळाला आणि त्यामुळे काम करण्याची चांगली संधी मला त्या ठिकाणी मिळाली. आणि आमचे संयोजक भोईर सर, अ, पत्रकार भोईर सर यांच्या माध्यमातून मला चांगली उभारणी मिळाली. सुधीर भोईर सरांचं या ठिकाणी मी मनापासून हे करतो की त्यांच्यामुळे आज मी या ठिकाणी पुरस्कार घेण्याच्या लायक ठरलो आणि माझं काम त्यांनी स्वतः पाहिल्यामुळे त्या ठिकाणी मला त्यांनी प्रोत्साहन दिलं आणि दुसरा पुरस्कार मला आदर्श शिक्षक म्हणून साने गुरुजींचा मिळाला. आणि आज शिवाजी महाराजांच्या सोहळा, राज्याभिषेक सोहळा म्हणून या ठिकाणी मला महाराष्ट्र प्रतिभा सन्मान पुरस्कार अगदीच सहा तारखेला जाहीर झाला आणि अशी माझी दखल या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते म्हणून घेतली आणि या विभागामध्ये माझं काम जे आहे ते प्रामाणिकपणे करीत असताना अशी मला संधी मिळत गेली. मला एकच सांगायचं आहे की समाजामध्ये अडीअडचणी निर्माण होतात त्या ठिकाणी सामान्य माणसाचा, अगदी माणूस जिथं पोचत नाही अशा शेवटच्या माणसापर्यंत जाऊन आपण काम करीत राहणे ही आपल्या मानवधर्माची एक रीत आहे. आणि आपण तळागाळातल्या गोरगरिबांसाठी सर्व लोकांनी झटलं पाहिजे, काम केलं पाहिजे. या कामाच्या माध्यमातून आपल्याला स्फूर्ती मिळते आणि आपण खरोखरच या कामामध्ये जर रस घेतला तर कोणीही समाजकार्यासाठी अगदी प्रभावित होऊन काम करू शकतो. माझी आज या ठिकाणी मुलाखत घेतली ते आमचे आदर्श पत्रकार, Maharashtracha Aarsa new news channel आमचे सोमनाथ खिलारे साहेब यांनी माझी मुलाखत घेऊन माझी सामान्य माणसाची दखल घेतली, त्याबद्दल मी चॅनेलचा आभारी आहे.
नक्कीच सर, पण ह्या सम- शिकवता शिकवता मुलांना हे समाज कार्य करण्याचं खरंच तुम्हाला वेळ कसा मिळतो तुम्हाला?
साहेब, माझी ड्युटी साडेतीन वाजता संपते. साडेतीन वाजता ड्युटी संपल्याच्या नंतर मी माझे माझे गुरु महादेव गायकर यांच्या माध्यमातून मी अनेक कामाचा आढावा घेत असतो आणि एखाद्या कामाजवळ पोहोचण्याचं काम मी करतो. त्या ठिकाणी आपण स्वतःचा वेळ देऊन त्या ठिकाणी जातो, त्या ठिकाणी काम करतो आणि त्या काम करण्याचा आनंद साहेब मिळतो मला.
इर्शालवाडीची जेव्हा ती घटना घडली होती तर तिथं आमचं सुद्धा चॅनल काय आले होते आणि तुम्ही सुद्धा तिथं मदतीचा हात पुढे आणि मदत सुद्धा केली त्यांना बाहेर काढण्यासाठी.
बरोबर.
तर एवढं मोठं वरती चढण्याचं जर दोन ते तीन तास लागत होते आणि त्या टायमाला भरपूर असा पाऊस होता, तर तुम्ही वरती अं, कसं गेलात तुम्ही?
हा साहेब, ही गोष्ट अगदी महत्वाची विचारली तुम्ही मला. माझं त्यावेळेला सुद्धा वजन जास्त होतं साहेब आणि माझ्यासोबत सुधीर कांबळे सर प्रोफेसर ते सोबत होते आणि त्यांच्यासोबत मी गेलो. आम्ही साडेपाच वाजता ती न्यूज पाहिली आणि पाहिल्यानंतर सुधीर कांबळे सर मला म्हटले की या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. म्हटलं मला पण आवड आहे समाज करायची, आपण जाऊया. आणि धोधो पाऊस पडत होता, बाहेर कोणत्याही प्रकारचं वाहन नव्हतं, तरी सुद्धा आमच्या खिशामध्ये थोडेसे पैसे होते, परंतु मी इथून पनवेलला जाण्यासाठी सुद्धा रिक्षा कशी तरी पकडली. तिथून आम्हाला एस टी मिळाली साहेब, एस टी मिळाली. एस टीतून आम्ही प्रवास करत त्या ठिकाणी पोहोचलो आणि अडीच तास सलग त्या डोंगरावरती चालत आम्ही गेलो. तर चालत असताना त्या ठिकाणी कोणत्याही कार्यकर्ता असो किंवा साधा माणूस असो, त्याने एक वस्तू वरती घेऊन जायचं होतं. तर त्या ठिकाणी पाण्याच्या बॉटलच्या म, हे होत्या आणि नाश्त्याचं साहित्य होतं, जे लोकांना लागणारे वस्तू होत्या. त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं वाहन, कोणत्याही प्रकारचे टू व्हीलर, कोणत्याही प्रकारचा रस्ता सरळ नसताना त्या ठिकाणी कुठलीही सुविधा नाही असं असताना मी त्या ठिकाणी वरती जाऊन अ, पायी चालत जाऊन कोणत्याही प्रकारची वस्तू घेऊन खांद्यावरती वर जात असताना दोन वेळा मी माझा घसरून तोल गेला, पडलो मी, तरी मला सरांनी सांभाळलं आणि वरती गेल्यानंतर म- कमीत कमी अगदी दोन अडीच तास त्या ठिकाणी आम्ही काम केलं आणि एनडीआरएफच्या जवानांच्या बरोबर काम करायला मिळालं. काही पत्रकार बंधू मला म्हटले की तुम्ही आलात बरं वाटलं, म्हणजे म्हटलं हे कार्यच आहे, मानवतावादी आपण आहात, मानवासाठी आपण काम करतो. आणि तिथली जी अवस्था बघून असं लक्षात आलं की मानव जीवन हे अगदी शून्य आहे आणि त्या ठिकाणी आपण माणसासाठी, अं, दुसऱ्या माणसांसाठी आपलं जीवन आहे हे त्या ठिकाणी लक्षात आलं साहेब.
तर आता तुम्ही उल्लेख केला की माझं जर वजन जरा जास्त होतं पण मी कसं कसं चढलो. तो प्रत्येक क्षेत्रामध्ये जर अशी धावपळ केली तर त्याचा नक्की हेल्थसाठी फायदा होईल असं वाटतं का तुम्हाला?
हो, नक्कीच नक्कीच साहेब. मी प्रत्येक ठिकाणी मी सांगतो की त्या ठिकाणी आपण गेलो, आपली त्यांना मदत झाली, पण आपल्याच समाधान मिळालं त्यासाठी आपल्याला.
आणि शरीर जी थोडी जी थकान वगैरे असते आणि जो जास्त जाडा माणूस होतो तो नक्की त्याचं वजन
तर नक्की नक्की. आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर असं जाणवलं की खरोखर एवढेसे डोंगर चढून ती लोक अगदी धावत पळत हलक्या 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 वजनाची माणसं, त्या गावातली गरीब माणसं, पण त्यांचं वजन का नाही हे लक्षात येतं त्या ठिकाणी गेल्यानंतर. आणि अगदी भरपूर असा पाऊस होता की समोरचं काही दिसत नव्हतं.
थक कसा जोरात होतो त्याचा.
इंडियन आर्मीचे आणि एअरफोर्सची विमानं, हेलिकॉप्टर तिथे येऊन गेलं, परंतु खराब हवामानामुळे ते खाली उतरू शकलं नाही. त्यामुळे माणसाशिवाय एक टिकाऊ फावडं, खोरा आणि माणूस याशिवाय तिथे दुसरं काही नव्हतं.
आता सध्या तुम्ही कुठं कार्यरत आहात ड्युटीवर?
सध्या मी औद्योगिक प्रशिक्षण केंद्र नावडे या ठिकाणी I T I प्रमुख म्हणून काम करतोय आणि माझा विषय इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक आहे. मी मुलांचं शिक्षण घे- शिकवतो आणि मुलांना शिकवून झाल्यानंतर साहेब माझं इथं नाव आहे की मुलांना अप्रेंटिसशिप मिळवून देणे हे सुद्धा मी माझं मी स्वतः काम करतो. माझी मुलं राज्यात सुद्धा आलेली आहेत मागच्या दोन वर्षापूर्वी की अगदी अं, पाच अं, शंभर शंभराच्या घरामध्ये महाराष्ट्रामध्ये माझ्या औ- औद्योगिक प्रशिक्षण केंद्राची मुलं अं, बोर्डात सुद्धा आलेली आहेत.
नक्की सर, धन्यवाद.
Thank you.